कपड्याचे गोडाऊन फोडून चोरी करणाऱ्या 5 महिलांची टोळी मुद्देमालासह क्राईम ब्रांच युनिट 1च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील रविशंकर मार्ग येथील गोडाऊनचा कडीकोंडा तोडून सुमारे 2 लाख रुपये किमतीचे नवीन कपडे चोरी गेल्याचा गुन्हा मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार असे पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार विशाल काटे यांना गुप्त बातमीदाराकडून सदर गुन्ह्यातील चोरी गेलेला माल हा संशयित महिला दीपाली गुडेकर, शीला पाईकराव, सुनीता चव्हाण, शारदा घोडे, मंगल सुरजे यांनी चोरला असून चोरलेले कपडे त्या गंजमाळ झोपडपट्टी येथे विक्री करत असल्याची बातमी मिळाली. त्यानुसार क्राईम ब्रांच युनिट 1ने सापळा रचून त्यांना ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातील मुद्देमालही जप्त करण्यात आला. आरोपी महिला पुढील कारवाई कामी मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे पाठवण्यात आल्या. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रांच युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगन साबरे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, शरद सोनवणे, महेश साळुंके, विशाल काटे, धनंजय शिंदे, संदीप बांड, पोलीस नाईक विशाल देवरे, प्रशांत मरकड, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, राजेश राठोड, राम बर्डे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.